मोठी महानगरपालिका म्हणून महाराष्ट्रामधील मनपा निवडणुकीकडे किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीकडे लोक बघतात आणि यामध्ये मुंबई, पुणे, नवी मुंबई, नाशिक हे मोठे मोठे शहर म्हटलं की यांचं बजेट हे मोठं असतं आणि खास करून BMC आणि नाशिक. नाशिकला पुढल्या वर्षी कुंभमेळा आहे, त्यामुळे नाशिकचं हे बजेट हे खूप मोठं असणार आहे. म्हणून आता आपल्या हातामधून विधानसभा गेली, महाराष्ट्राचं राजकारण गेलं, आता राज्यातलं गेलंय, आता गल्लीतलं मिळवायचं या आशेवरती माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो, माणूस काय काय खाटाटोप करू शकतो, तुम्हाला याचा प्रत्यय मागच्या 1-2 महिन्यामध्ये आला असेल. पण मित्रांनो, त्यामध्ये काही गोष्टी ते आरोप करतात, त्यामध्ये तथ्य काय आहे हे पाहावं लागतं आणि नेहमी लोकांना जे ते काही सांगतात ते कितपत खरं आहे, लोकांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवतात, ते नेरेटिव्ह पोहोचवतात, ते नेरेटिव्ह पडताळणं सुद्धा आपलं काम आहे. फक्त एक बाजू ऐकायची, ती समोर मांडायची आणि ते लावून धरायचं म्हणजेच शुद्ध हा मूर्खपणा आपण या ठिकाणी असं म्हणूया. आपल्याला आज मित्रांनो याच विषयावरती बोलायचं आहे. संजय राऊतांनी जे काही नेरेटिव्ह आणलेत, काही आपण ते प्रूफ सहित राऊतांनी काय बोलले होते, राऊतांनी आजच सकाळी कुठला आरोप केलाय, त्याची SIT मागणी केली आणि तो आरोप अजितदादांनी लाईव्ह फोन करून कमिशनरला फोन लावून तो आरोप हा खोडून दाखवलाय आणि दाखवलंय की हे लोक कुठल्या थरापर्यंत जाऊन लोकांमध्ये खोट्या गोष्टी पसरवतात. आपल्याला याच विषयावरती आज बोलायचं आहे. तुम्ही सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करा. आपलं चॅनल लहान आहे, तुम्ही आपल्याला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. तुम्हाला मी साईडला आपलं स्कॅनर देतोय. बघा मित्रांनो, झालं असं, आता तुम्ही समजून घ्या मुंबई महानगरपालिकेसाठी कुठले कुठले फेक नेरेटिव्ह आले होते. एक नेरेटिव्ह हे वर्षानुवर्ष चालू आहे, ते म्हणजे महाराष्ट्रापासून मुंबई वेगळे करण्याचा घाट घातलेला आहे. आता नेमका हा घाट घातलाय कुणी की फक्त बनाव होतोय? अहो, मुंबई ही महाराष्ट्राचा अविभाज्य घटक आहे, अविभाज्य भाग आहे, तो राहणारच. जो कोणी प्रयत्न करेल त्याला खोडून टाकायची ताकद ही महाराष्ट्रामध्ये आहे, ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने छाती ठणकावून सांगितलंय. अजून काय पाहिजे? मग त्यानंतर मराठीचा मुद्दा आला. त्यानंतर यांचं 5 तारखेला दोन ठाकरेंचा मेळावा झाला मराठीचा. तो मेळावा मराठीचा फक्त राज ठाकरेंसाठी होता, उद्धव ठाकरेसाठी तो मराठीचा मेळावा नव्हता, तो एक राजकीय सभा होते. त्यानंतर जे काही हालचाल वातावरण मुंबईमध्ये चालवलं गेलं, त्यामध्ये त्यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय, त्यांना नेमके त्यांची कणकण, त्यांची मळमळ तळमळ काय, हे जनसामान्यापर्यंत निश्चित पोहोचले.
या मधल्याच काळामध्ये आता ज्यावेळेस मराठी भाषेचा मुद्दा येतो त्यावेळेस असे पण व्हिडिओ व्हायरल झाले, त्यामध्ये हिंदी बोलणारा तो काही समाज आहे मुंबईचा, तो आमचा उदय ठाकरे, हे हमारे उदय ठाकरे हे हमारा नेता आहे, म्हणून त्या लोकांमध्ये आता uddhav thackeray हे त्यांचे हृदय सम्राट झालेत, हेही व्हिडिओ पुढे आले. आणि आता विषय कुठला, यांच्याच पार्टीमध्ये हिंदी भाषिक उत्तर परप्रांतीय खासदार आमदार आहेत, ते यांच्या कोट्यातून गेलेले राज्यसभेला आहेत, हे लोकांसमोर आलं. यांचा किती खोटेपणा आहे, काय काय लोकांबद्दल थोपायचा प्रयत्न करतात, हे लोकांसमोर आलं. त्यानंतर ज्यावेळेस eknath shinde गुजरात भाषीय लोकांच्या कार्यक्रमात त्यांनी जे गुजरात बोलले होते, पण या आधी uddhav thackeray सुद्धा जाऊन जे गुजरात बोलले होते, ह्याही गोष्टी एक्सपोज झाल्या. मग आता मुंबईमध्ये अजून एक मुद्दा होता, तो म्हणजे मुंबईच्या मराठी लोकांना दाबायचा प्रयत्न होतोय, मुंबईच्या लोकांना या ठिकाणी दाबलं जातंय आणि मुंबईच्या लोकांसाठी जे बीएमसी टेंडर आहेत टेंडर मिळत नाहीत, असे पण त्यांचे काही आरोप होते. मग आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे, त्या आरोपामध्ये पण जे त्यांचे काही आरोप होते ते आरोप मित्रांनो आपणच उद्या खोडणार आहे पूर्ण, ते पण पूर्ण प्रूफ सहित, की मुंबईचे कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिले, गुजराती, उत्तर भारतीय, उडपी लोक, शेट्टी लोक, आपण याविषयी उद्या प्रूफ सहित बोलणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्या आपला व्हिडिओ सायंकाळी बघू शकता 5 वाजता, व्हिडिओ तोच येणार आहे पूर्णपणे प्रूफ सहित. पण आता मुंबईचा आम्हाला कळवळा भरपूर आहे, आम्हाला मुंबईशिवाय, आमची मुंबई प्राण आहे, मुंबई आमच्याशिवाय वाचू शकणार नाही, जे काही नेरेटिव्ह आहे हे लोकांमध्ये यांनी सेट केलं. त्यामध्ये हे काही आरोप काही गोष्टी करतात, फक्त लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करायचं हे कामं करतात. तर सध्या सोशल मीडियाचं युग आहे, लोकांपर्यंत खऱ्या गोष्टी खऱ्या बातम्या हे पोहोचत असतात. आता हिंदुत्वाची निशाणी घेऊन उभं राहिलेला पक्ष कसा हिंदुत्ववाद सोडून भरकटला आहे हे पण लोकांना माहिती आहे. असो, पण आता विषय कुठला येतो, राऊतांचा विषय येतो. संजय राऊत म्हटलं की शिवसेनेचं मुखपत्रच म्हणा. संजय राऊत जे काही ओकतात ते सकाळी 9 वाजता जे एक नेरेटिव्ह चालवतात ते नेरेटिव्ह हे चाललं जातं नेहमी, कारण ते रोज एक नवीन मुद्दा, रोज एक नवीन गोष्टी आणतात. काही दिवसापूर्वी पहलगामविषयी यांनी गरळ ओकल्या होत्या, पण सध्या पहलगामचं मॅटर पुढे न घेता, कुठलं देशाचं मॅटर कधी पुढे न घेता, राज्याचे कुठलं मॅटर पुढे न घेता, ते फक्त त्यांचा फोकस हा फक्त मुंबईसाठी आहे. राज्यामध्ये काय होतं देणं घेणं काही नाही, कुठं काय होतं देणं घेणं काहीच नाही, फक्त देणं घेणं आहे ते कुठं मुंबई महानगरपालिका, मराठी, मराठी भाषिक, महाराष्ट्र मुंबई वगैरे करण्याचा कट फक्त याकडेच यांचं लक्ष आहे. आणि खास करून तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का, ही गोष्ट अशी आहे की ते आता त्यांचं टार्गेट ही eknath shinde आहे सध्या. त्यांच्या शिंदेच्या गटावरती, त्यांच्या पक्षावरती हे नेहमी आरोप करतात.
ते आरोप कुठलेही असो, पण आता मित्रांनो त्यांनी एक काल परवा दिवशी एक आरोप केलाय, पण त्यांनी आज तो आरोप लावून धरलाय. तो म्हणजे काय की संदीपान भुमरे जे खासदार आहेत संभाजीनगरचे, की त्यांनी 24 तासामध्ये मद्य विक्रीचं लायसन हे आणलं कुटुंबातील सगळ्यांच्या नावावरती. पाठीमाग कोणीतरी बोललं होतं की राऊतांच्या मुलीची पण दारूची फॅक्टरी आहे. मला खरं काय माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. आता त्यांनी एक नेरेटिव्ह चालवलं, आजच चालवलं, सकाळी चालवलं आज 10च्या भोंग्यामधून. ते काय होतं
भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणा, चौकशी करा. फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले. 24 तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले 24 तासात मुंबईत.
कडे देखील हे परवाने आहेत, किंबहुना त्यांना ट्रान्सफर केले जात आहेत. भुमरेंचं देखील, संदीपान भुमरेंच्या वहिनीच्या नावाने 24 तासात ते ट्रान्सफर झाले दादा.
हे का मी आपल्याला अरे बाबा, त्यामध्ये कधी झालंय?
एवढी फास्ट प्रोसेस. हे आठवडा संजय राऊत म्हणतात आत्ताच झालं, गेल्या आठवड्यात एका दिवसात मुंबईचा ट्रान्सफर करून गावाला घेतलं त्यांनी.
एक मिनिट, एका दिवसात होणारच नाही.
त्यांनी सांगितलं असं दादा, संजय राऊतला सांगितलं.
मी सांगतो ना होणार नाही, मी सांगतो ना होणार नाही, कारण फायनल सही माझी असते एक्साईज मिनिस्टर म्हणून. मी मिनिस्टर झाल्यापासून त्याच्या आधी मला वाटतं शंभूराज देसाईची सही होती. त्याच्यामुळे मी काही एवढा अगदी ह्या असल्या कामाच्या बाबतीत तत्परता दाखवीन. दुसऱ्या कुठल्या अडचणी जनतेला होत असतील त्याच्यात जरूर मी माझं सर्वस्व पणाला लावीन, पण आपण पण मला ओळखता, मी इतकी तत्परता दाखवणार नाही. तरी पण तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी सोमवारी गेल्यानंतर एक्साईज कमिशनर, पूर्वी आपलेच जिल्हाधिकारी होते राजेश देशमुख, तेच का 2023ची घटना आहे.
संजय राऊत हो. नाही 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 दादा नाही. अहो हे संजय राऊत म्हणतात दादा.
बरोबर आहे. नाही नाही, संजय राऊत बोलतायत बघा. औरंगाबाद खंडपीठात ते केस सुरू आहे.
राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारताय आणि तोही दारूचा विचारताय, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साईजचा विचारताय, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानगी दिल्या गेल्या?
संदीपान भुमरेच्या काकूला
ठीक आहे, ओके, ठीक आहे.
दादा याचिका दाखल केली त्याच्या संदर्भात.
2023च्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाहीये. मला तुम्ही पर्टिक्युलर नाव जर दिलं तर मी त्या तारीखवार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्या SP आमचा एक्साईज त्याच्याकडे कधी आली, त्याच्यानंतर वर कधी आली, ते सगळं आपण सांगू.
बरं.
आपल्याला असं बेकायदेशीर काम करायचं नाही, काळजी.
की संदीपान भुमरे यांच्याकडे 24 तासाच्या मध्ये त्यांनी जे लायसन्स आहे ते लायसन त्यांना मिळालं. आणि यांच्याकडे किती लायसन्स आहे ते लायसन्स समोर आणा आणि हे काय आहे त्यांच्यावरती SIT लावा. ते त्यांनी 5 लोकांचे नाव वगैरे शिंदेच्या, संजय, ते 2 संजय, त्यानंतर भुमरे, सामंत या असे त्यांनी नावं घेतलेले आहेत या 5 जणांमध्ये. आता या ठिकाणी पत्रकारांनी हाच प्रश्न अजित पवारांना विचारला, कारण सध्या दारूच्या लायसनवरती वगैरे सह्या ह्या प्रथमतः अजित पवारांच्या असतात. मग अजित पवारांना पत्रकार नेमके प्रश्न कसे विचारतात की ते डायरेक्टली हेच बोलतात की 24 तासामध्ये भुमरेंना लायसन मिळालं. मग त्यावेळेस अजित पवार म्हणतात, तुम्हाला कोण सांगितलं? ते म्हणतात की संजय राऊतांनी सांगितलंय, म्हणजे हे खरं असणारच. बघा, एखादा नेता सकाळी 10 वाजता येऊन मीडियासमोर बरळतो आणि हे चाय बिस्कुटवाले तेच बातम्या चालवतात, असं सांगतात की राऊत जे सांगतील तेच खरं आहे, बाकी काहीच खरं नाही, बाकी सगळं बाकी येड्याचा बाजार आहे, फक्त राऊत जे बोलतात, राऊत जे मांडतात तेच खरं आहे. म्हणजे यांच्या राऊतांच्या पुढे हे हाजी हाजी करायला त्या ठिकाणी सुरू केले आणि राऊतांचं नाव घेऊन सांगितलं की राऊतांनी सांगितलं हे खरं आहे. मग त्यावेळेस अजितदादांनी डायरेक्टली लाईव्ह कमिशनरला फोन करून विचारणा केली. त्यावेळेस मित्रांनो गोष्ट धक्कादायक पुढे आली. कमिशनरनं सांगितलं की असं शक्यच नाही, हे जे काय लायसन आहे हे लायसन 2023 मध्ये अप्लाय केलेलं आहे, ते आत्ता त्यांना मिळाले. म्हणजे 2 वर्ष ते अप्लाय करून प्रोसिजर होऊन ते त्यांना आता मिळाले. त्यावेळेस कमिशनर हे बोलले की तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असेल तर नावासहित त्या व्यक्तींची माहिती द्या, तुम्हाला माहिती ही पुरवली जाईल, हे अजितदादांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितले. म्हणजे काय, 24 तासामध्ये यांना दारूचं लायसन मिळालं. बोलणारे संजय राऊत या ठिकाणी सबसेल तोंडावरती पडलेत. तुम्ही ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा, लोकांसमोर रोजचं 10 वाजता नवीन नेरेटिव्ह पोहोचवायचं हे काम यांचं आहे. हे परत आज अजून सिद्ध झालंय. ते ही लाईव्ह माजी अर्थमंत्री म्हणा किंवा महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना त्यांना एक्सपोज केलंय आणि लोकांसमोर त्यांनी लाईव्ह न कळत सांगून टाकलंय की हे लोक फक्त काही खोटे आरोप करतात, काही बरळतात, यांच्यामध्ये तथ्य हे काहीच नाही. आणि जे काही गोष्टी आहेत तुमच्यासमोर मी ओपनली केल्या आहेत, कमिशनरला बोललो, तुम्हाला अजून काही पुरावे पाहिजे असतील सगळे त्यांना बोलून नावानिश्चित पुरावे समोर आणतो. पण 24 तासामध्ये हे लायसन्स मिळत नाहीत हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला गोष्ट कळली का? म्हणजे संजय राऊत फक्त आपलं राजकारण भागवण्यासाठी किंवा राजकारणाचा गंड हा शमवण्यासाठी कुणावर कितीपर्यंत आरोप करतात. म्हणजे यांचे आरोप आहेत, आपण त्या गोष्टी नाकारू शकत नाही, हे असतील त्यावर कार्यवाही झालीच पाहिजे, कुणी असो ते. पण ते आरोप खरेच आहेत का, किंवा ते आरोप फक्त दाखवायचा त्यांनी प्रयत्न केलाय का, त्यामध्ये किती तथ्य, किती आरोप खरे आहेत, ह्याही गोष्टी तपासणं खूप महत्त्वाचं आहे. पण हे राऊत आणि त्यांची टीम काय म्हणेल हे पूर्णपणे खरं असेल तुम्ही समजू नका. आता विषय उरतो मुंबई महानगरपालिकेचा. महानगरपालिकेसाठी हे राज ठाकरेंना जवळ घेतात, परत दूर करतात, परत जवळ घेतात, परत दूर करतात. हे यांचं असे कामं आहेत. जे काही नेरेटिव्ह असतात ते नेरेटिव्ह स्वतः चालवतात की राज ठाकरे सोबत आमची युती होणार आहे, दोघे भाऊ सोबत राहणार आहेत. हे सगळे नेरेटिव्ह जे आहेत हे सगळे यांचेच आहेत. ते सगळेच गणित लावतात आणि ज्यावेळेस एखादी व्यक्ती पुढची नाही सोबत आली तर त्याला तो महाराष्ट्र प्रेमीच नाही हे आपण सिद्ध करतात आणि लोकांच्या मनामध्ये हेच आहे अजून हे सांगतात. कारण विधानसभेला ते बोलले होते की लोकांच्या मनामधला मुख्यमंत्री हे उद्धव साहेब आहेत. लोकांनी दाखवून दिलं लोकांच्या मनामध्ये कोण आहे.
कारण लोकांना माहिती आहे की सत्तेमध्ये भाजपच पाहिजे, विकास कामं व्हायचे असतील तर लोकांना दाखवून दिले. आणि जे विषय होता मराठीचा तेही त्यांनी दाखवून दिले सरकारने की आम्हीच ह्या गोष्टी करू शकतो. अभिजात दर्जा, गृहमंत्रालय पत्राला उत्तरे मराठीतूनच आणि शिवाजी शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक युनेस्कोमध्ये दर्जा ही याच शासनानं दिला आहे. आणि मराठीचा आदर मान आम्ही कसा करतो हे ठणकावून जगापर्यंत मराठी पोहोचवून, मराठी किल्ले पोहोचवून हे सिद्ध केलं, हे विसरता कामा नये. पण या ठिकाणी एवढंच कळतंय की संजय राऊतांचा जो काही आरोप आहे हे आरोप पूर्णपणे हे खोडून अजित पवारांनी टाकले आणि एक सांगून दिलं की यांचे आरोप हे बिनबुडाचे असतात, फक्त हे वातावरण पेटवायचे कामं ह्या आरोपातनं करतात, हा याचा गर्भित अर्थ हाच होतो असं माझं स्पष्ट मत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच सांगा. आणि उद्या मित्रांनो आपण खास करून BMCचे टेंडर जे आहेत त्याविषयी व्हिडिओ आणणार आहोत, ते पण सविस्तर. व्हिडिओ उद्या सायंकाळी 5 वाजता. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.